नमस्कार मित्रांनो, मी विशाल उबाळे. मित्रांनो, अखेर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पोर्टल हे लॉन्च करण्यात आले आहे. तर या पोर्टलवरती ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. तुम्ही त्यावरही क्लिक करून या वेबसाईटवरती येऊ शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुमच्यासमोर असा नवीन पेज ओपन होईल. असा नवीन पेज ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर इथे चार ऑप्शन दाखवण्यात आले आहे: मुख्य पृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे आणि अर्जदार लॉग इन. तर तुम्हाला सर्वप्रथम अर्जदार लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर यावरती आपल्याला अगोदर अकाउंट बनवून घ्यावं लागणार आहे. तर इथे खाली तुम्हाला क्रिएट अकाउंट हा ऑप्शन देण्यात आला आहे. तर क्रिएट अकाउंट या ऑप्शनवर क्लिक करा. क्रिएट अकाउंट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तर वरती तुम्हाला जसे आधार कार्डवरती नाव आहे सेम टू सेम तसेच इथे नाव तुमचे टाकून घ्यायचे आहे. तुमचे नाव टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे एक पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे, जसे की तुमचे नाव @1234 असा काहीतरी एक पासवर्ड क्रिएट करून घ्या. त्यानंतर परत कन्फर्म पासवर्डमध्ये सुद्धा तुम्हाला जो वरती पासवर्ड टाकला आहे तोच पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर तुमचा तालुका निवडून घ्या. त्यानंतर तुमचे विलेज म्हणजेच तुमच्या गावाचे नाव निवडून घ्यायचे आहे. गावाचे नाव निवडून झाल्यानंतर म्युनिसिपल कॉर्पोरेशन, तर इथे तुमची नगरपालिका तसेच नगर परिषद असेल तर तुम्हाला इथे ते निवडून घ्यायचे आहे. जर तुमची ग्रामपंचायत असेल तर not applicable या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर खाली ऑथोराइज्ड पर्सन, तर इथे तुम्हाला तुम्ही कोण आहात, जसे की ग्रामसेवक, Ward officer, Setu centre, ASHA worker, general woman. इथे तुम्ही काय आहात, तर इथे तुम्ही सर्वसामान्य महिला हा एक नंबरलाच ऑप्शन देण्यात आलेला आहे. तर जनरल वुमन या ऑप्शनवर सुद्धा तुम्ही क्लिक करू शकता. तर मी इथे सेतू हा ऑप्शन निवडून घेणार आहे. सेतू हा ऑप्शन निवडून घेतल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या दुकानचे नाव किंवा CSC ID इथे टाकून घ्यायचं आहे. ही संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला इथे जो बॉक्स दिसत आहे त्यामध्ये राईट टिक करून घ्यायची आहे. त्यानंतर खाली तुम्हाला जसा कॅप्चा कोड दिसत आहे, सेम टू सेम जसाचा तसा कॅप्चा कोड इथे टाकून घ्या आणि साइन अप या ऑप्शनवर क्लिक करा. साइन अप या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्या मोबाईलवरती एक OTP send केला जाईल. तो OTP तुम्हाला या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर परत तुम्हाला हा कॅप्चा कोड या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय OTP या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमचे अकाउंट इथे क्रिएट झालेले आहे. तर आता इथे वरती तुमचा मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. जो आत्ता तुम्ही मोबाईल नंबर टाकला होता तो मोबाईल नंबर इथे टाका. त्यानंतर तुम्ही जो पासवर्ड क्रिएट केला होता तो पासवर्ड इथे टाकून घ्या. त्यानंतर इथे कॅप्चा कोड भरा आणि खाली लॉग इन या पर्यायावर क्लिक करा. लगेच तुमचे अकाउंट इथे लॉग इन होऊन जाईल. मित्रांनो, तुमचे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला इथे वरती तीन रेषा दिसत आहे, तर यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला वरतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज हा ऑप्शन दिसत आहे, तर ते यावरती क्लिक करा. तुम्हाला जर इथे इंग्लिशमध्ये दाखवत असेल तर वर तुम्ही मराठी लँग्वेज सिलेक्ट करून घ्या. तर लाडकी बहीण योजना अर्ज यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे महिलेचा आधार नंबर टाकण्यासाठी विचारेल. तर इथे तुम्हाला ज्या महिलेचा तुम्ही अर्ज भरतात त्या महिलेचा आधार नंबर इथे टाकून घ्या आणि सेंड OTP या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP येईल. तो OTP तुम्हाला इथे खाली जे बॉक्स येणार आहे त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जो OTP तुमच्या मोबाईलवरती आला आहे तो मोबाईल नंबर इथे, तो OTP इथे टाकून घ्या आणि व्हेरीफाय OTP या ऑप्शनवर क्लिक करा. OTP successful verify झाला आहे. त्यानंतर इथे तुम्हाला महिलेचे आधार कार्डप्रमाणे नाव ऑटोमॅटिकली आले आहे. त्यानंतर इथे तुम्हाला वडिलाचे किंवा पतीचे नाव टाकून घ्यायचे आहे. तर वडिलाचे इथे पती लग्न झाले असेल तर पतीचे नाव टाका, लग्न झाले नसेल तर वडिलाचे नाव टाकून द्या. त्यानंतर इथे महिलाचे लग्नापूर्वीचे नाव टाकून घ्यायचे आहे. महिलेचे लग्नापूर्वीचे नाव टाकून झाल्यानंतर इथे वैवाहिक स्थिती, जसे की तुमचे लग्न झाले आहे की अविवाहित आहात, तर जे असेल ते इथे तुम्ही निवडून घ्या.
त्यानंतर महिलेची जन्मतारीख आधार कार्डप्रमाणे इथे आलेली आहे. त्यानंतर आपण महाराष्ट्रात जन्मला आहात का, तर होय या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता इथे आलेला आहे. त्यानंतर पिनकोड सुद्धा इथे आला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर तुमचा तालुका निवडून घ्या. त्यानंतर तुमच्या गावाचे नाव, त्यानंतर इथे तुम्हाला तुमची महानगरपालिका किंवा नगरपालिका असेल तर इथे निवडून घ्यायचे आहे, नाहीतर तुम्हाला खाली लागू नाही हा ऑप्शन देण्यात आला आहे. तुमची जर ग्रामपंचायत असेल तर लागू नाही हा ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर इथे महिलेचा मोबाईल नंबर जो आधार कार्डला लिंक आहे तो टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर तुम्ही या अगोदर इतर कोणत्या योजनेचा लाभ घेत आहात का, तर इथे घेत असाल तर होय करा, नसेल घेत तर नाही करा. त्यानंतर इथे आपल्याला अर्जदाराच्या बँकेचा तपशील द्यायचा आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला अर्जदाराच्या बँकेचे नाव इथे टाकून घ्या. बँकेचे नाव टाकून झाल्यानंतर अर्जदाराचे बँक पासबुकवर जसे नाव आहे सेम टू सेम जसेचे तसे नाव इथे टाकून घ्या. त्यानंतर बँक खाते क्रमांक इथे टाकून घ्यायचा. त्यानंतर परत बँक खाते क्रमांकाची पुष्टी करा, म्हणजेच तुम्हाला कन्फर्म इथे परत खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे. खाते क्रमांक टाकून झाल्यानंतर तुम्हाला त्या बँकेचा IFSC code इथे टाकून घ्यायचा आहे. फॉर्म भरतावेळी संपूर्ण माहिती इंग्लिशमध्येच भरून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्या बँक अकाउंटला तुमचे आधार कार्ड लिंक आहे का, तर होय या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथे आता डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तर डॉक्युमेंट अपलोड करता वेळी पहिल्या डॉक्युमेंटमध्ये तुम्ही तुमचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमोसाईल, तसेच जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, त्यानंतर 15 वर्षे पूर्वीचे रेशन कार्ड असेल तर तेही देऊ शकता. त्यानंतर 15 वर्ष पूर्वीचे मतदान ओळखपत्र सुद्धा देऊ शकता. महिलेचे इथे मतदान कार्ड आपण अपलोड करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता महिलेचे मतदान कार्ड इथे सक्सेसफुल अपलोड झाले आहे. त्यानंतर तुम्हाला इथे विचारण्यात आले आहे की तुमच्याकडे केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड आहे का, तर होय या ऑप्शनवर क्लिक करा. तर इथे रेशन कार्ड कसे अपलोड करायचे आहे, तर इथे आता पहिली बाजू अगोदर अपलोड करा, तर मागची बाजू अपलोड करायची आहे. तर इथे आपण पहिली बाजू अपलोड करून घेऊ. अपलोड या ऑप्शनवर क्लिक करा. जिथे तुम्ही पहिली बाजू ठेवलेली आहे ती बाजू इथे अपलोड करून घ्या.
तर इथे पहिली बाजू सक्सेसफुल अपलोड झाली आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरी बाजू इथे अपलोड करून घ्यायची आहे. इथे दुसरी बाजूसुद्धा आपली अपलोड झालेली आहे. तुम्ही त्या शेजारीच व्ह्यू फाईलवर क्लिक करून तुमची डॉक्युमेंट अपलोड झाले आहे की नाही पाहू शकता. तसेच त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र इथे आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहे. तर इथे अर्जदाराचे हमीपत्रसुद्धा
आपले सक्सेसफुल अपलोड झाले आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर हमीपत्र नसेल तर त्यासमोर डाउनलोड ह्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही हमीपत्र डाउनलोड करू शकता. त्यानंतर आपल्याला अर्जदाराचा फोटो इथे अपलोड करून घ्यायचा आहे. तर अपलोड या ऑप्शनवर क्लिक करा. इथे अर्जदाराचा फोटोसुद्धा आपला अपलोड झालेला आहे. त्यानंतर खाली तुम्हाला जो चौकोनी बॉक्स दिसत आहे त्यामध्ये तुम्हाला राईट टिक करून घ्यायची आहे. राईट टिक करून झाल्यानंतर खाली तुम्हाला सबमिट हा ऑप्शन देण्यात आला आहे. तर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमची संपूर्ण माहिती तुमच्यासमोर ओपन होईल. जर माहिती बरोबर असेल तर तुम्हाला खाली जो कॅप्चा कोड दिसत आहे तो कॅप्चा कोड इथे टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर खाली सबमिट ऑप्शन देण्यात आला आहे. तर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमचा अर्ज हा सबमिट होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला परत होम पेजवरती यायचं आहे आणि वरती ज्या आडव्या तीन रेषा दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे ऑप्शन येतील. तर यामध्ये यापूर्वी केलेले अर्ज यावर क्लिक करा. लगेच तुम्हाला इथे तुमचा अर्ज दिसेल. तर इथे आता तुम्हाला सध्या तुमचा अर्ज हा पेंडिंग दाखवत आहे. त्यानंतर काही दिवसानंतर तुमचा अर्ज हा रिव्ह्यूमध्ये जाईल, म्हणजेच तुमचा अर्ज चेक होईल आणि नंतर तुमच्या स्टेटसच्या समोर अप्रूव्ह असे दाखवेल. तुम्हाला जर तुमचा अर्ज परत बघायचा असेल तर पुढे जे डोळ्याच्या आयकॉन दिसत आहे त्यावर क्लिक करून तुम्ही तुमचा अर्ज सहजरित्या बघू शकता. तर अशा प्रकारे हा अर्ज तुम्ही तुमच्या मोबाईलमधून भरू शकता. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर महिलांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.